प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. माधवी आदित्यच्या काउन्सिलिंगची तयारी करत असते, त्याचवेळी मुक्ता त्या ठिकाणी येते. माधवी तिला विचारते की मी तुझ्यासाठी थालीपीठ घेऊन येऊ का? मात्र मुक्ता सांगते, नाही आई, मला आधीच खूप उशीर झाला आहे, मात्र माझं तुझ्याकडे एक महत्त्वाचं काम आहे. आणि ती माधवीला विचारते की आज आदित्य काउन्सिलिंगसाठी येणार आहे का? त्यावर माधवी म्हणते की खरं तर त्याने आज यायला हवं, मी त्याचीच तयारी करत आहे. आणि मग ती पुढे मुक्ताला असं म्हणते की जर आपल्याला आदित्यच्या लहानपणीचे सागरसोबतचे फोटो मिळाले ना तर बरं होईल. आणि मग त्यावेळी मुक्ता हसतच तिच्या हातावर तो अल्बम ठेवते, त्यामुळे माधवी खुश होते. तर मुक्ता तिला सांगते की कालच माझ्या डोक्यात हा विचार आला होता, त्यामुळे मी फोटोज घेऊन आले. तर माधवी खुश होत म्हणत असते की काय कनेक्शन आहे ना आपलं, मी इकडे तोच विचार करत होते आणि तू फोटोज घेऊन आलीसुद्धा. आणि मग त्यानंतर मुक्ता म्हणते, आई माझ्याकडे एक प्लॅन आहे. आणि मग त्यानंतर ती लगेच जाऊन दरवाजा बंद करते आणि तिचा प्लॅन माधवीला सांगते. दुसरीकडे सावनी विचार करत बसलेली असते. तिला सतत त्या कॉम्पिटिशनमध्ये घडलेला प्रकार आठवत असतो आणि मग त्यानंतर ती तिच्या मेडला आवाज देते. मात्र मेड त्या ठिकाणी येत नाही, त्याऐवजी आदित्य सावनीची ब्लॅक कॉफी घेऊन येतो. त्याला बघून सावनी खुश होते. ती आदित्यला विचारते की तू आज शाळेत गेला नाही का? त्यावर आदित्य म्हणतो, नाही मम्मा, मला आज खूप कंटाळा आला होता. त्यावर सावनीसुद्धा म्हणते, ठीक आहे, एखाद्या दिवशी ब्रेक घेतला तर काही होत नाही. आणि मग त्यानंतर आदित्य तिला विचारतो की मम्मा तू ठीक आहेस ना गं? त्यावर सावनी म्हणते, हो, मला कुठे काय झालंय. मात्र आदित्य म्हणतो की मम्मा तू माझ्याकडे बघून बोल, मला कळतंय तुला कोणत्या तरी गोष्टीचा त्रास होतोय. आणि त्यावर सावनी म्हणते, हो, नक्की काय होतंय ते कळत नाही, पण असं डिप्रेस वाटत आहे. आणि त्यावर आदित्य म्हणतो की मम्मा मला असं वाटतं की तुझा सगळा त्रास मला मिळावा. आणि ते ऐकून सावनीला त्याचं खूप कौतुक वाटतं, तिचे डोळे नकळतपणे भरून येतात. आणि मग ते दोघेजण बोलत असतानाच सावनीला आदित्यच्या शाळेमधून कॉल येतो आणि मग त्यानंतर ती आदित्यला सांगते की प्रिन्सिपल मॅडमचा कॉल होता, त्यांनी सांगितलं आहे की तुला सेशनला जावं लागेल. त्यामुळे आदित्य नाराज होतो. तो म्हणतो की मम्मा मला त्या ठिकाणी नाही जायचं. पण सावनी त्याला समजावते आणि सांगते की तुला तिथे जाऊन काही करायचं नाही आहे, फक्त ते जे काही बोलतील ते ऐकायचं आणि मग घरी यायचं. तू घरी आल्यानंतर हवं तर आपण हॉट चॉकलेट पिण्यासाठी बाहेर जाऊ. आणि त्यामुळे आदित्य खुश होतो आणि सेशनला जाण्यासाठी तयार होतो. तर दुसरीकडे मुक्ता आदित्य आणि सागरचे ते सगळे फोटोज भिंतीवर लावते. माधवी तिला म्हणत असते की मुक्ता तू हे जे काही करते ते चांगलंच आहे, पण जर आदित्यला समजलं ना की हे सगळं काही तू केलंय तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि याचा तू विचार केला आहेस का? तो मुलगा या सगळ्याचा खूप चुकीचा अर्थ लावेल. आणि त्यावर मुक्ता म्हणते, हो आई, मात्र जर आपण हा प्रयत्न केला नाही ना तर आदित्य सागरपासून आणि त्यांच्या कुटुंबियांपासून अजून दूर जाईल आणि मला तसं होऊ द्यायचं नाही आहे.
पुढे ती असंही म्हणते की माझं जेवढं सईवर प्रेम आहे ना तेवढंच प्रेम मला आदित्यवर देखील करायचं आहे. असं नाही की मला आई व्हायचं आहे म्हणून मी हे सगळं करते. मात्र खरंच आदित्यचं बालपण तेवढं चांगलं गेलेलं नाही आहे. त्याच्या मनावर अनेक जखमा झाल्या आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं की जे प्रेम सई डिझर्व करते तेच प्रेम आदित्यही डिझर्व करतो. आणि त्यावर माधवी म्हणते की मला सगळं कळतंय बाळा, मात्र तो मुलगा सागर रावांसारखाच मानी आहे आणि त्यातच त्या सावनीने आणि हर्षवर्धनने त्याच्यावर चुकीच्या पद्धतीने संस्कार केलेत आणि जर त्याला आपल्या दोघींच्या नात्याबद्दल समजलं ना तर मग खरंच खूप प्रॉब्लेम होईल. त्यावर मुक्ता म्हणते की आई, आपल्याला तेच तर होऊ द्यायचं नाही आहे ना. आणि मग त्या दोघीही त्यांचा हा सगळा प्लॅन व्यवस्थितरित्या पार पडावा म्हणून स्वामींकडे प्रार्थना करतात. तर दुसरीकडे सावनी अजूनही विचार करत सोफ्यावरच बसून असते. त्याचवेळी हर्षवर्धन त्या ठिकाणी येतो. तो सावनीला विचारतो की झाली का अनारकलीची सकाळ, नाच गाणी मेकअप वगैरे करून झालं का सगळं? आणि त्यावेळी सावनी म्हणते की आता तू सुद्धा मलाच बोल, माझी चूक आहे ना. आणि त्यावर हर्षवर्धन म्हणतो की तुझी नाही, खरं तर माझी चूक आहे, कारण मी तुझ्यावर आणि तुझ्या कॉन्फिडन्सवर विश्वास ठेवला, मी माझा कॉमन सेन्स बाजूला ठेवला, माझा बिझनेस सेन्स बाजूला ठेवला आणि तू हे जे काही नाचगाणी करायचं म्हणत होती त्याला पाठिंबा दिला. आपल्या दोघांमध्ये मी तुला जिंकू दिलं, त्यामुळे सगळ्यांसमोर आपण दोघेही तोंडावर पडलो हे लक्षात ठेव. आणि त्यावर सावनी म्हणते पण मग आता आपण काय करायचं? त्यावर हर्षवर्धन म्हणतो की नाचगाणी तर नक्कीच नाही करायची, आता मला माझं ध्येय प्राप्त करण्यासाठी नवीन प्लॅन बनवावा लागेल आणि तो मी बनवलासुद्धा आहे. त्यावर सावनी विचारते की नेमकं काय केलंय तू? आणि त्यावर हर्षवर्धन त्यांनी जी फाईल आणलेली असते ती सावनीला दाखवत म्हणतो की यात पॉवर ऑफ ॲटर्नीचे पेपर आहेत, या पेपर्सवर तू सागरची सही घे, म्हणजे तो त्याची सगळी संपत्ती, त्याची कंपनी आपल्या नावावर करेल, आपल्या पायाशी येईल. त्यावर सावनी म्हणते पण हे कसं शक्य आहे, तो तर मला त्याच्या ऑफिसमध्ये देखील उभं करणार नाही. आणि त्यावेळी हर्षवर्धन म्हणतो की सावनी, तू एक गोष्ट विसरतीयस, तू अजूनही बोर्ड मेंबर आहे. आणि ते ऐकून सावनी म्हणते ठीक आहे, मग मी आजच ऑफिसमध्ये जाते आणि या पेपर्सवर त्याची सही घेते, कारण सागर तिच्यासोबत जे काही वागलेला असतो त्याचाही तिला बदला घ्यायचा असतो. तर दुसरीकडे आदित्य ड्रायव्हरसोबत त्या सोसायटीमध्ये जातो आणि त्यानंतर तो माधवीच्या घरी जाण्यासाठी निघतो. तर दुसरीकडे मुक्तालासुद्धा एका हॉस्पिटलमधून कॉल येतो. एक इमर्जन्सी असते आणि त्यामुळे ती पटकन माधवीचा निरोप घेऊन घराबाहेर पडते आणि त्याचवेळी आदित्यसुद्धा लिफ्टमधून त्या ठिकाणी येतो. ते दोघेजण एकमेकांच्या समोर येणारच असतात, मात्र तितक्यात आदित्यच्या लक्षात येतं की तो त्याचा फोन गाडीमध्येच विसरला आहे. त्यामुळे तो पुन्हा माघारी वळतो आणि तो तेथून गेल्यानंतर मुक्ता घरातून बाहेर येते आणि त्या दोघांची भेट होता होता राहते. त्यानंतर मुक्ता तिच्या कामासाठी निघून जाते, तर आदित्य माधवीच्या घरी जातो. तर दुसरीकडे सागर एका महत्त्वाच्या कॉलवर असतो. त्याचवेळी मिहीर त्या ठिकाणी येतो.
त्याला एका फाईलवर सागरची सही हवी असते, पण सागर बिझी असल्याने तो मिहीरला सांगतो की फाईल केबिनमध्ये ठेव, मी नंतर सही करतो. तर सावनीसुद्धा ऑफिसमध्येच असते आणि हा सगळा प्रकार बघत असते आणि मग तीसुद्धा मिहीरच्या पाठोपाठ सागरच्या केबिनमध्ये जाते आणि जेव्हा मिहीर ती फाईल त्या ठिकाणी ठेवून बाहेर पडतो तेव्हा सावनी पटकन केबिनमध्ये जाते आणि ते पॉवर ऑफ ॲटर्नीचे पेपर त्या फाईलमध्येच ठेवते आणि त्यानंतर ती तिथून जाण्यासाठी निघणार इतक्यात सागर त्या ठिकाणी येतो आणि सागरला असं अचानक समोर बघून सावनी घाबरते. सागर रागातच तिला विचारतो की ते काय करतेस तू, माझ्या केबिनमध्ये येण्याची तुझी हिंमत कशी झाली? आणि त्यावेळी सावनीला आठवतं की हर्षवर्धनने सांगितलं होतं की ती अजूनही बोर्ड मेंबर आहे. त्यामुळे ती सावनीला म्हणते की मी अजूनही तुझ्या कंपनीची बोर्ड ऑफ मेंबर आहे आणि हे ऑफिस माझंही आहे, त्यामुळे मला हवं तेव्हा मी कुठेही जाऊ शकते. तर सागर म्हणतो पण यापुढे माझ्या परवानगीशिवाय माझ्या केबिनमध्ये यायचं नाही, गेट आउट. आणि त्यामुळे सावनी रागातच तेथून निघून जाते. तर दुसरीकडे आदित्य माधवीकडे जातो. तो सोफ्यावर बसून त्याचा मोबाईल बघत असतो आणि त्याचवेळी त्याचं लक्ष भिंतीवर लावलेल्या फोटोंकडे जातं. तो त्या फोटोंकडे एकटक पाहतच राहतो आणि त्याचवेळी माधवी त्या ठिकाणी येते. आदित्यकडे बघून ती मनाशी म्हणत असते की आठवणीसुद्धा किती छान असतात ना, मनावर झालेल्या जखमांना हळूवार फुंकर घालण्याचं काम करतात. या बाळाच्या मनावरील जखमासुद्धा अशाच लवकरात लवकर भरून यायला हव्यात. आणि मग त्यानंतर ती आदित्यला विचारते की काय झालं आदित्य? त्यावर आदित्य तिला विचारतो की तुम्हाला हे फोटोज कुठून मिळाले? त्यावर माधवी सांगते की या फोटोमध्ये तुझे जे पप्पा आहेत ना त्यांच्याकडूनच. मात्र ते सर्व फोटो बघून आदित्य खूप अस्वस्थ होतो. त्याचा मोबाईलही त्याच्या हातातून खाली पडतो आणि जेव्हा तो मोबाईल उचलण्यासाठी जातो तेव्हा तो वॉलपेपरवर त्याचा आणि सावनीचा फोटो बघतो. त्याला सावनी दारू पिऊन जेव्हा घरी आली होती तेव्हा जो काही प्रकार घडलेला असतो तो आठवतो आणि पुन्हा एकदा त्याच्या मनात सागरविषयी राग निर्माण होतो. तर दुसरीकडे मुक्ता तिच्या क्लिनिकमध्ये जाते तेव्हा तिला समजतं की आज कोणतीही अपॉइंटमेंट नाही आहे आणि त्यामुळे मग ती लगेच घरी जाण्यासाठी निघते, कारण तिने आणि माधवीने जो प्लॅन बनवलेला असतो तो यशस्वी होतो की नाही हे तिला बघायचं असतं. तर दुसरीकडे आदित्य रागातच तेथून बाहेर पडणार इतक्यात माधवी एक गोष्ट सुरू करते आणि ती गोष्ट सुरू होता क्षणी आदित्य जागीच थांबतो, कारण ती गोष्ट असते त्या पिगी बँकची जी सागरने आदित्यसाठी दुरुस्त केलेली असते. आणि ती गोष्ट ऐकून आदित्यला त्यावेळी घडलेला प्रत्येक क्षण आणि क्षण आठवत असतो आणि नकळतपणे त्याचे डोळे भरून येतात. आणि मग गोष्टीच्या शेवटी त्याला समजतं की ती पिगी बँक दुरुस्त करणारा एंजल दुसरा तिसरा कोणीही नसून त्याचा पप्पा होता.
आणि ते ऐकून आदित्यला रडू येतं. तर माधवी त्याला विचारते की काय झालं आदित्य, तुझ्या डोळ्यात पाणी का आलं? खरंच खूप हळव्या मनाचा आहेस तू. आणि मग त्यानंतर ती आदीला म्हणते की आता मी तुला नाही विचारणार की तुला ही गोष्ट कशी वाटली ते, पण जर मला कोणी विचारलं ना की तुम्हाला आदित्य कसा वाटला तर मी नक्की सांगेल की आदित्य खूप गुणी, शांत, हुशार आणि हळव्या मनाचा मुलगा आहे. आणि मग ती आदित्यला सांगते की आता उद्या जेव्हा तू परत येशील ना तेव्हा मला नक्की सांग की ही गोष्ट तुला कशी वाटली, तू यामधून काय शिकलास ते, आणि माझी खात्री आहे तू उद्या नक्की परत येशील. तर दुसरीकडे त्याचवेळी मुक्ता त्या ठिकाणी येते आणि घराबाहेर आदित्यचे शूज बघून ती पुन्हा एकदा प्रार्थना करते की माझा आणि आईचा प्लॅन सक्सेसफुल होऊ दे. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सावनीने ज्या फाईलमध्ये पॉवर ऑफ ॲटर्नीचे पेपर्स ठेवलेले असतात ती फाईल सागर घरी घेऊन येतो आणि त्यानंतर तो त्या फाईलवर सही करत असतो. तर दुसरीकडे हर्षवर्धन आणि सावनी आत्तापर्यंत सागरने त्या पेपरवर सही केली असेल असा विचार करत खूप खुश होतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.